काल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचा शपथविधी पार पडल्याच्या नंतर आता त्यांची देखील जिम्मेदारी वाढली. मात्र पुणेकरांचा काय कोल आहे त्यांच्या बाबतीतला हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. कुणाला मंत्रीपद दिलं जावं, एकीकडं महानगरपालिकेवरती कुणाचा झेंडा आता या नंतर फडकवतील, वेगवेगळ्या चर्चा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. काल मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी देखील शपथ घेतली. काय वाटतं या पुण्यासाठी त्यांनी काय करायला पाहिजे?
हाँ, बोल बोल.
लेकिन मैं क्या बोला,
काय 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 विकास कामं करायला पाहिजे त्यांनी?
जो विकास बचा हुआ है, विकास का काम जो बचा है वो करना चाहिए ना.
आप हिंदी में बोलते हैं. अच्छा, विकास क्या बचे वाला है?
जो काम बचा है, जो भी बचा है वो काम करना चाहिए. जो कोई भी मुख्यमंत्री जो भी बने, जो काम बचा है वो करना चाहिए आगे देश
आपके आगे पीछे कौन सा काम वगैरह नहीं बता सकते? रोड के काम नहीं हुए?
ये देखो, ये यहाँ पब्लिक को चलने को नहीं है, बस स्टॉप नहीं है क्या है? देखो है? रोड पे पब्लिक खड़ी होती है, है?
या ठिकाणी बस स्टँड नाहीये असं या लोकांचं म्हणणं आहे. आता खरं पाहिलं तर यहाँ के हो तुम? वोटर बाहर के हो? खाली ये प्रॉब्लेम दिखता है आपको. आणखीन इकडे प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. इकडे पाणीपुरीचा गाडा जो आहे तो आहे, आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. काय वाटतं खरं तर आता महायुतीला मोठं यश मिळालंय, मात्र काय वाटतं आता या पुण्यामध्ये या सरकारनं काय करायला पाहिजे?
काय नाही करायला पाहिजे, पाणीपुरी खायला पाहिजे. नका मजा घेऊ माझी.
खरं तर काही पुणेकर व्यक्त होत नाहीयेत. तुम्हाला काय वाटतंय, सरकारकडून काय अपेक्षा आहे?
काय अपेक्षा बाबा? <laughs>
लाडकी बहीण योजनेचे पैसे वगैरे भेटले का?
भेटले की.
भेटले.
हा, भेटले.
बाकी इतर ही चालू राहायला पाहिजे योजना, ही तरी अपेक्षा आहे.
हा, पण ही कमी झालं पाहिजे ना महागाई. नुसती ती 1,500 रुपये देऊन काय फायदा आहे?
आता खरं तर महानगरपालिकेची ते देखील निवडणूक आहेत, यावरून आता या पुढल्या कार्यकाळामध्ये कोल कुणाला देणार तुम्ही? महाविकास आघाडी का महायुती?
महायुती.
बर बर, तिकडे बोलतायत ते. त्याच्यानंतर तुम्ही या इकडे इकडे. खरं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते या ठिकाणी येताना पाहायला मिळतात. आणखीन इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करू. काय भैया, काय वाटतं या पुण्यासाठी काय करायला पाहिजे सरकारनं? काल शपथविधी पार पडला.
आपल्या एरियामध्ये कमीत कमी बसची फ्रिक्वेन्सी वाढवली पाहिजे, कारण की इथं बस स्टँड पण नाही आहे आणि सीन असं आहे की इथं बस स्टँड नाही, त्यामुळे गर्दी खूप होती. त्यामुळे बस उभं राहायला पण जागा नाही. तिथं बघितलं, तिथं बस थांबली तर वन वे पण चालू नसतो नीट, तर तेवढं करा.
ते सरकार जे आहे ते ऍक्टिव्ह मोडमध्ये आलंय, विरोधक देखील ऍक्टिव्ह मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळतंय आणि महानगरपालिकेच्या निवडणुका अगदी काही दिवसावर येऊन ठेपलेत. काय वाटतं, तुझा कौल कुणाच्या बाजूने असणार आहे? महानगरपालिकेवरती कुणाचा झेंडा फडकवणार?
ॲक्च्युली पॉलिटिक्सला मी जास्त सपोर्ट करत नाही, कारण की एवढा इंटरेस्ट नाही त्याच्यामध्ये.
तुम्ही मावशी कुठले?
नको बाबा, मला बरं नाही, मी बसले वाले, माझी तब्येत ठीक नाही माई.
खरं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते या ठिकाणी आलेल्या आहेत. आणखीन इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात पुणेकरांना कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. दादा, काय वाटतं या सरकारनं काय करायला पाहिजे?
कशा संदर्भात?
कोणत्या विकासाच्या कामासंदर्भात?
आहेत ते प्रोजेक्ट पूर्णत्वास नेणे गरजेचं आहे. नवीन कोणतेही प्रोजेक्ट आणण्यापेक्षा आहे ते प्रोजेक्ट आधी पूर्ण करू देत. आता उदाहरणार्थ इकडेच घ्या, हे मेट्रोची किती गरज आहे इथे, हे आधी पूर्ण होऊ दे, मग नंतरचे तुम्ही काय इम्प्लिमेंटेशन करायचं ते करायचं केलं तरी हरकत नाही. कारण पुण्यासारख्या सिटीमध्ये आज आउटस्टेटर्स म्हणजे कॉस्मोपॉलिटन म्हणा किंवा मेट्रोपॉलिटन सिटी आहे, ठीक आहे, या ह्याच्यामध्ये सुविधा उपलब्ध होणं तितकंच गरजेचं आहे. सरकार करतंय, नाही असं नाही आहे, परंतु आता उदाहरणार्थ इथे बघा, अवेअरनेसचे प्रोग्राम पण केले पाहिजेत. आता इथे तुम्ही जरासं कॅमेरामॅनला दाखवा, हे बघा, हे बघा ना, हे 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 आपली पुणे आहे का? हे स्वच्छ पुणे, आपलं पुणे आपण जे म्हणतो, टॅगलाईन म्हणतो, ह्याच्या संदर्भात काहीतरी केलं पाहिजे ना. कॉर्पोरेशन असू दे किंवा आता आपण असं म्हटलं की डबल इंजिन सरकार, आता इथं तर ट्रिपल.
खरं तर महायुतीला यश मिळाल्याच्या नंतर महायुती देखील ऍक्टिव्ह मोडमध्ये आले आणि विरोधक देखील ऍक्टिव्ह मोडमध्ये आले.
हो, बरोबर आहे,
का त्याचं कारण एकच आहे, उद्या महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत, महानगरपालिकेवरती कुणाचा झेंडा फडकवला पाहिजे जेणेकरून हे विकास कामं करतात महानगरपालिकेच्या माध्यमातून, काय वाटतं?
बरोबर आहे. नाही, कसं आहे, आपण जर का आता आजच विरोधी पक्षनेत्यांनी काय म्हटलेलं आहे की आजचा आपला देश एक पार्टी एक नेशनकडे वाटचाल करताय, तसं जर का असेल आणि विकास होणार असेल तरी काही हरकत नाही आहे. मला काय म्हणायचं आहे की महानगरपालिकेवर सध्या सुद्धा युतीचा झेंडा आला तर काही हरकत नाही, फक्त विकास होण्याशी मतलब आहे, बाकी काही नाही आहे. लक्षात ठेवा, चालना मिळत असेल तर काही हरकत नाही आहे. फक्त काय हे आता हे बेसिक उदाहरण तुम्ही जर का दाखवलं ना, हे लक्षात येईल. आज इथं बस स्टॉप नाही आहे.
जे पूर्वीचे जे प्रोजेक्ट आहेत ज्याचे काम चालू आहे तेच काम पूर्ण करायला पाहिजे.
हो, म्हणजे नवीन तर आणलंच पाहिजे, नाही असं नाही आहे. गडकरी साहेबांचं जे विजन आहे ना, ते महाराष्ट्रातल्या रोड विकास डेव्हलपमेंट असू दे किंवा हे आहे, जर गडकरी साहेबांचं जे विजन आहे ना, ते महाराष्ट्रातल्या सुद्धा कॅबिनेट मंत्री असू दे किंवा त्या सगळ्यांनी अवलंबलं पाहिजे असं मी म्हणेन. त्यांचा आदर्श घेतला पाहिजे गडकरी साहेबांचा.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न इकडे देखील. तुम्हाला काय वाटतंय, लाडकी बहीण योजनेचे पैसे वगैरे भेटले?
काय नाही, काय नाही.
नाही भेटले? बरं, ही योजना चालायला पाहिजे असं वाटतंय का?
काय चालून महागाई करायची ती करतातच, चालून काय उपयोग आहे त्याचा?
अच्छा, म्हणजे लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले आणि दुसरीकडे महागाई वाढली.
महागाई वाढली, सगळ्यालाच महागाई वाढली, तर काय भेटून इकडे ह्या हाताने देतात आणि त्या हाताने घेतात.
बरं, आता या महानगरपालिकेचे देखील निवडणुका अगदी काही दिवसावर येऊन ठेपल्यात. तुमचा कौल त्या दरम्यान कुणाच्या बाजूने असणार आहे, महायुती का महाविकास आघाडी?
नाही सांगता येत.
काही सांगता येत नाही.
खरं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते या ठिकाणी येत असल्याचं पाहायला मिळतंय. आणखीन काही इकडं प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. इकडं दादा, काय वाटतं, हे महायुतीच्या सरकारनं काल शपथविधी त्यांनी घेतलेला आहे, मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी, काय वाटतं पुण्यासाठी काय करायला पाहिजे त्यांनी?
पुण्यासाठी नाही, राज्यासाठी गेलं पाहिजे या लोकांनी.
अच्छा, पुणेकरांचा कोल आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय, पुण्यामध्ये काय करायला पाहिजे?
पुण्यामध्ये भरपूर काही बदल आहे. ट्रॉफिकचे सगळ्यात जास्त मोठा विषय.
अच्छा, हे मेट्रोचं जे काम अधुरं आहे, कुणी म्हणतात की ते मोठे जे प्रोजेक्ट आहेत ते पूर्ण करायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे.
खरं तर आता महायुतीला बहुमत जरी विधानसभेमध्ये मिळालं जरी असलं तरी आता महाविकास आघाडी ऍक्टिव्ह मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळतंय. काही दिवसावरच महानगरपालिकेच्या निवडणुका देखील होतील. तुम्हाला काय वाटतं, महानगरपालिकेवरती कुणाचा झेंडा तुम्ही फडकवला ना आणि कोल कुणाच्या बाजूने दिला, असं काही सांगता येईल?
जो सत्तेत असेल त्याच्या हातात ते झेंडा फडकवायचा. सत्तेचा गैरवापर केल्यासारखा तुम्हाला वाटत नाही का?
अच्छा, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की विधानसभेमध्ये सत्तेचा गैरवापर झाला असं म्हणायचं?
नाही, तुम्हाला वाटत नाही का? मला जो प्रश्न पडतो तो तुम्ही विचारताय.
अच्छा, EVM देखील
ईव्हीएम बद्दल मी बोलत नाही, पण सत्तेचा गैरवापर होतो की नाही तुम्हाला माहित नाही काय?
होतोय होतोय, तशा प्रतिक्रिया पण येतात तुमच्या देखील त्याच प्रतिक्रिया आहेत तशा प्रतिक्रिया.
मग मीच एकटा म्हणून नाही आहे की भरपूर जण आहे की ते त्याच्यावर हे करणारे. जो सत्य इथं कोणता जरी सत्य कोण जरी आलं बरोबर पब्लिकच्या हातात काय नाही.
सत्तेचा गैरवापर जर केला नाही तर वेगळं चित्र बघायला मिळेल. तुम्हाला काय वाटतं या इकडं?
हे त्यांना जे वाटतं, यांना जे वाटत तेच मला बी वाटतंय.
सत्तेचा गैरवापर करू नये,
सत्तेचाच गैरवापर करतोय.
महानगरपालिकेत वेगळं चित्र बघायला भेटेल.
काय सांगता येत नाही, काही सांगता येत नाही.
तरी पुणेकरांचा कोल आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुती का महाविकास आघाडी?
शक्यतो महाविकास आघाडीच यायला पाहिजे, पण होऊ शकत नाही असं मला तरी अंदाज वाटतंय, जसं चाललंय या प्रकार.
सत्तेचा गैरवापर होतोय.
होतोय होतोय होतोय.
बरं, इकडं तुम्हाला काय वाटतं, पुण्यासाठी काय करायला पाहिजे सरकारनं?
मराठी मुझे आता नहीं है,
ये सरकार जो अभी बनी है इसने इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करू, या सरकारनं काय काम करायला पाहिजे पुण्यासाठी?
मुझे कुछ आइडिया नहीं है.
पुण्यासाठी काय करायला पाहिजे? सर्व चांगलंच करायला येतं पुण्यासाठी.
आता बऱ्याच काही प्रतिक्रिया आल्या आहेत, मेट्रो सारखे जे प्रोजेक्ट आहेत ते कुठेतरी पूर्ण करायला पाहिजेत असं इथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे. त्यावर तुमचं काय प्रतिक्रिया? इतर कोणकोणत्या?
नाही नाही, चालू आहे ना, काम चालू आहे. काम चालू नाही असं काही नाही, सर्व काम चालू आहे. ते काय एकदाच काम सोडूच होणार आहे काय? मेट्रो आता पुणे, तुम्ही दुसरे जरी सिटी घेतल्या, दिल्ली घेतली, हैदराबाद घेतली, तरी इथे काम चालूच, कोणत्याही सिटीमध्ये काम चालूच राहणार आहे. काम प्रगतीपथावरच आहेत.
आता एक प्रश्न विचारतो, कारण की महाविकास आघाडी जसं की महायुतीला बहुमत मिळाल्याच्या नंतर महाविकास आघाडी जी आहे ते ऍक्टिव्ह मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळतंय.
जे.
काय वाटतं, महानगरपालिकेवरती कुणाचा झेंडा फडकवला जावा असं काही सांग.
नाही नाही, महानगरपालिकेचा विषय वेगळा आहे आणि लोकसभा विधानसभेचा विषय वेगळा असतो. महानगरपालिकेचा विषय जो तुमचा लोकलचा असतो, तो लोकलचे जे काही व्यक्ती आहेत त्याच्यानुसारच तो झेंडा फडकेल. ओके. आणि जर झालं तर बोलायचंच गेलं तर महाविकास आघाडी आणि महायुतीचे कामं बघा, महाविकास आघाडीचे कामं बघा काय आहेत काय नाही. आता हे जे महाविकास आघाडीवाले म्हणत आहेत की नाही मग काहीतरी गैरफायदा झाला, गैरफायदा, तसा लोकसभेमध्ये यांनी का म्हणलं नाही? लोकसभेमध्ये जे काही विषय होता आहे ना, लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचे जवळपास नाही नाही नाही, काही काही तसं काही काही विषय नाही.
म्हणजे EVM वर वगैरे ज्यांनी जे खापर जे फोडलेले ते
ते EVMवर म्हणणारे वेगळे आहेत आणि हे वेगळे आहेत. रेल्वे स्टेशन हां.
तुम्हाला काय वाटतंय, सरकारनं काय करायला पाहिजे दादा?
मला काहीच नाही वाटत आता. तुम्ही वाहना काढू आता. मला कशाला बोलायला होता तुम्ही हो?
खरं तर पुणेकरांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते आलेल्या आहेत. मात्र अशा ठिकाणी जे आहेत ते बसस्थानक असायला पाहिजे छोटे मोठे, अशा प्रतिक्रिया या ठिकाणी आलेत. मेट्रोसारखा प्रोजेक्ट जो आहे तो आता सध्या बंद पडला आहे. हे मोठे प्रोजेक्ट जे आहेत ते पूर्ण झालेले पाहिजेत. ज्या ठिकाणी पुण्यामध्ये पाहिला गेलं तर अस्वच्छता आहेत याच्याकडे महानगरपालिकेने लक्ष दिलं पाहिजे, अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया आल्यात. EVM वर देखील सर्वसामान्य नागरिक जे आहेत ते खापर फोडताना पाहायला मिळतंय. सत्तेचा गैरवापर करू नये अशा प्रतिक्रिया देखील पुणेकरांच्या आलेल्या पाहायला मिळतात. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर ससाने सोबत सूर्योदय जुमडिया, पुणे.